तर हाय भावांनो, मी सुजल केने एक आईला वंदन करून मी पुन्हा एकदा माझा ब्लॉग चालू करतो आज. तर आम्ही आज चाललोय खिडकाळीला रामश्याम मैदान इथे बैलगाड्याची शर्यती बघण्यासाठी. तर तुम्हाला ते आम्ही दाखवू तिकडे गेल्यावर आलेले नंदी वेगळे वेगळे. तर काय बोलशील भावा?
काय ना, बघू किती नंदी येत आहेत. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, पुढे बघाच, मजा येईल तुम्हाला पण.
तर मित्रांनो, आपण खिडकाळी गावामध्ये पोहोचलो आता फायनली. तर मित्रांनो, आपण अड्ड्यामध्ये आलो रामश्याम मैदान खिडकाळी येथे. हा आपल्या समोर पबजी बैल तुम्ही बघू शकता. शर्यत जमले का दादा? जमेल का? बघा पबजी.
किती कलर लावले त्यांचे.
एक शिंगी बैल बघू शकता, चंदर. सध्या लय चर्चेत बैल आहे मुंबईमध्ये चंदर. हे बघा चंदर. तर मित्रांनो, बिनजोडचा बादशाह पण मैदानात दाखल झालाय, मथुर 1001. तर तुम्ही बघू शकता, आपल्या समोरच आहे. आतिश पाटील यांचा सुंदर पण बांधलेला आहे मित्रांनो. बघा आपल्या समोरच आहे आतिश पाटील यांचा सुंदर. आता आपण स्वतःवर आहे, गाडी आलेली आहे पायथ्यावर, तुम्ही बघू शकता. पुन्हा सुट्टीवर आहे आपण आता. इकडे सुंदरला झोपायला घेतलाय. शुभम दादा पाटील बघू शकता मित्रांनो.
मथुर 1001. बिनजोडचा बादशाह. घोटचा सर्जा बघू शकता मित्रांनो. मथुरला झुपताना बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपल्या समोर मथुरला झुपायला घेतलाय. शकता मथुरला झुपलाय मित्रांनो. इकडे घोटचा सर्जा. सुंदरची गाडी सुटली मित्रांनो, आतिश पाटील यांचा सुंदर. मथुरची गाडी सुटली मित्रांनो, बघा मथुरची गाडी सुटली. मथुर. मित्रांनो मथुर आणि घोटचा सर्जा गुलालाचा मानकरी झाला, तुम्ही बघू शकता.
परत आतिश दादा आहे. आतिश दादा, काय बोलशील, आजची गाडी आवडती गाडी पळाली?
आज कारण का कुठेतरी बघताना आपण का सगळ्यांचं ट्रोलिंग चालू असतं का आज मथुर बका सर्जा झाला, मथुर झाला, वेगवेगळं पळतात. आणि कारण का आज जसं सांगतात ना का ते विरोधक झाला, आता विरोधक झालं, पण काय असं नाही मित्रांनो, कारण का सगळं मालक एक आहेत, फक्त कमेंट बॉक्समुळे सगळ्यांची आपली एक वेगळी पाठापाठ होतं का विरोधक आहेत ते, पण जेणेकरून आज एकत्र पळाली आणि दाखवलं का वेगळं नाही, एक आहेत. आणि मथुर सर्जा, सॉरी सर्जा आणि मथुर कशी गाडी पळाली ती सगळ्यांनी बघितली.
तुफान स्पीड लागला गाडीला, तुफान.
टॉपचा स्पीड होता, तरी ती गाडी जर पळणार झाली ना अजून भारी गाडी झाली असती, आणि बघायला अजून मजा आली असती.
मजा आली असती अजून गाडी बघायला.
तर डबल आपल्याला नियोजन दादा बोलले तसा डबल 100% बघायला भेटेल आपलं नियोजन.
तर मित्रांनो, आता आम्ही अड्ड्यातून निघालेलो आहे. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.